नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठमोळ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, महिलेच्या मनात काय चाललं आहे, ती कशी आहे असा प्रश्न कित्येक पुरुषांना पडत असतो. आचार्य चाणक्य यांनी महिलांचा स्वभाव त्यांच्या अवयवावरून कसा ओळखायचा हे चाणक्य नीतीत सांगितलं आहे. आचार्य चाणक्यांनी लिहिलेली तत्त्वे आजही तितकीच समर्पक आहेत जितकी ती लिहून ठेवली असती. त्या काळीही त्यांनी अशा काही गोष्टी लिहून ठेवल्या ज्या आजच्या काळात ही कामी येतात. या धोरणांचे पालन केल्याने माणसाला जीवनाला योग्य दिशा मिळते. आचार्य चाणक्य यांनी त्यांच्या चाणक्य नीती या पुस्तकात चारित्र्यहीन स्त्रियांबद्दल सांगितलं आहे. हे जाणून घेतल्यानंतर तुम्हाला अशा स्त्रिया ओळखण्यात मदत होईल आणि त्यांच्यापासून लांब राहता येईल. ज्या महिलेची मान लहान असते त्या आपल्या निर्णयासाठी दुसऱ्यांवर अवलंबून असतात. ज्या महिलेची मान लांब असते त्या आपल्याच वंशाचा विनाश करतात. चपटी मान असेल तर त्या खूप रागिष्ट आणि क्रूर असतात. जिचे डोळे पिवळे आणि थोडे घाबरलेले असतात त्यांचा स्वभाव खूप वाईट असतो. चंचल आणि स्टेली रंगाचे डोळे असलेल्या महिलांचा स्वभाव उत्तम असतो. गालावर डिंपल कुणाला आवडत नाही, पण आचार्य चाणक्य यांच्या मते हसताना गालावर डिंपल पडत असतील तर त्या महिलेचं चारित्र्य चांगलं नसतं. हाताच्या नसा फुगीर, हाताच्या आ हातांच्या आकारात अंतर आणि चपटे असतील तर अशा महिला आयुष्यभर सुख आणि धनापासून वंचित राहतात. ज्या महिलेच्या हातावर कावळा, घुबड, साप, लांडगा अशा मांसभक्षी प्राण्यांसारखे चिन्ह असतील तर अशा महिला दुसऱ्यांच्या दुःखाचं कारण बनतात. जिच्या कानात खूप केस असतात त्यांचा आकार असमान असतो. अशा महिला घरात क्लेशाचं कारण बनतात. मोठे, लांब आणि अरुंद दात जे तोंडाबाहेर आल्यासारखे वाटतात अशा महिलेच्या आयुष्यात नेहमी दुःख असतं. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.